झालं का?
झालं हे काय झालं ना,
हा नेमकं कापलं वारा टाकून.
भार राहिला एक.
हम्म
लांब लहान मोठं झालं की असं होतं.
लहान मोठं झालं कसं होतं?
हम्म
लहान मोठं झालं कसं होतं?
हम्म
लय मोठा भारा झाला, लय मोठा भारा झाला म्हणलं.
मोठा झाला पुरण का नाही?
हा हा
दाव पुरतं का नाही?
गाव कुठं आहे? धुडका आहे.
धुडकं धुडकं दे बरं ते इकडे दे इकडं, नाही तर मग दोन करू.
हा दोन करतात. थांबा एक मिनिटा,
पुरलं तर बरं झालं, नाही पुरलं तर बघू.
थांबा एकच मिनिटा. गप्प उभा राहील. मला वाटलं बांधतात काय की मी एक मिनिट म्हणल्यावर
एक मिनिट म्हणलं हालायचं
हलायचं नाही.
पुरायचं वान निशाणा बाबा.
हे कमट कापतात का? हलवून हलवून त्याचं हे केलं, हलवून हलवून त्याचं दही बनवलं.
पुरलं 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 मला
दही नाही, ताक बनवलं.
टाकवणी. आता तिकडलं पुरतं का नाही? तिकडं बुडकाच आहे, बुडकाच आहे नुसतं तिकडे, आहे का नाही?
इकडं पूर्ण शक्य अशक्य आहे. हम्म
तरी बी बघू, प्रयत्न करून बघू.
काय याचा प्रयत्न असला असता तर प्रयत्न
बाबा बाबा अवघड दिसायली परत ना.
प्रयत्न अवघड आहे, नाही उपयोगच नाही.
हो
नाही तर काय घेऊ.
जेवढं येईल तेवढं वजन.
ए काटलं त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणते काटाच काटाचंच गवत घेतलं तुम्ही.
कसं काय काटे निघला ना थोडा थोडं बघती काय का न्यायचं काय आणते का
हा त्या तिकडे आहे बाय, आणू का जाऊन?
ह्याच्यापेक्षा आण बरं तेवढं धुडकं
आलीच पुळ पुळ जाऊन.
पळत पळत जाऊन
त्या मालकाने म्हणल्यावर मालक आमचं धुडके घेऊन चालत जाऊन
काय नाही म्हणते आपण थोडं धुडकं घेऊ त्यातलं काय कसं त्यांचे होते तिथे नेऊन दे थोडं थोडंच बारकं सांग
मोठं आहे.
पुराणा म्हणून लावून ह्याला चिरखडे
काय करायचं आपल्याला हाय, पण त्यांचं नेऊन टाकायचं डबल जिताला तिथं माघारी आलात का ना उद्या चला गवताला घेऊन यायचं आणि त्यांचं त्यांचं टाकून द्यायचं.
आहे का? हम्म हम्म
तुम्ही मला केवढा मोठा भिंडा बांधीचा जाऊ नका ना.
अरे आता काय करावा,
अहो दोनदा चक्कर करायचा जा ना, पण बांधीचा जाऊ नका एवढं मोठं.
दोनदा कशी चक्कर करावा, भारा बसत नाही गाडीवर.
भारा बसत नसते होय, बारकोचा बघ भारा बसत नसते होय. नग म्हणून कसं करायचं तसं.
आता ह्याला खालून टाकते का? राहू दे आता, हे आवरून बांधू. ते टाकले मग पेशल पेशल होईल. हे एक कडन ती एक कड.
अहो मालक तीच एक एकटंच बांधा, ह्याच्यामधून घ्या असं, ह्याच्यामधून घ्या.
हं आता घाल बरं मग खालून, उचलून बरं
उचलून काय धरायचं, थोडंसं लुंडकायचं इकडं. अहो लुंडकायचं व
नाही नाही
टाकलं.
थांबा हला कुठं ओढ. हं. हो का आले रे बाहेर आले हा हा आता आलं.
हम्म.
ठीक आहे. एवढा वडी वाडा वडी दात पुढे चालली.
एवढं बांधायची गरज नाही बाबा. हजारे जर बसून जर राहिलात ना तुम्ही म्हातारपणाला तर लय अवघड आहे बघा. माझं लय अवघड आहे. बसणार तर काय अवघड नाही, ते जागेवर त्याचं काम करतोय तो.
हं.
पण जे चांगलं असतं का त्याची लय बेजारी होती. टोपला आण, माती आण, घाण काढ, काहीतरी कर. तुम्ही मला घाण काढा काय लावू नका बरं का. थोडंसं उली उली काम करा. माझ्या टकोरे बी द्यायचा उलसक, माझ्या टकोरे बी उलसक द्यायचा, पण असं करीत जाऊ नका.
हं? काय करावं नाही
हा
बारका बेटा मला ओपत नाही.
बरं
धरा धरा लाग.
लगेच
हां बास की एकच. चल चार वाजले आता. कापाय कापायचे कापा काय करा होते काय तिकडे मोठा नाही तिकडे कापू खाली.
चार नाहीत वाजल्या, सहा वाजले. होईन का अजून एक कापायचा? कापा मग. तिकडं आहे खाली मोठाले. चला मग.
पण पण दोन खेपा करावं लागतं मला.
मग करायचं काय होतं, मी तर आहेच की इथं सुद्धा बसते त्यावर तुम्ही व्यवस्थित.
चल बरं खाली टोकरं डोका लावून व्हायले रे.
टोकर दुखायला येऊन होईल.
हम्म.
आता असं म्हणल्यावर काय म्हणावं, सगळं तुम्हीच बोलायचं म्हणा, आम्ही काय म्हणावं?
काय करू आता ये खाली चल.
हा काय करायचं
कापतो कापतो चल कापतो आता काय दहा मिनिटं नाही लागायचे. हाय गवत म्हणून तिथून हितवर कापले ना.
हाय म्हणून
अरे मोठं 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 वाट भर फर फर फर.
तिकडून हिंडून हिंडून तिथंच जातात तुम्ही, हिंडून हिंडून तिथंच जातात म्हणले.
हम्म? नाही तर एवढ्यात लय मोठं होतं ना. आता इकडं खाली आहे ना, एवढं कापलं की तिथून पुढं थोडं त्या लिंबापाशी आहे काय थोडं आहे का असं गवत आहे काय.
ते काय हाय की, पण मोठा मेंढा करू नका मालक, बारकाच तर खाऊ द्या. हम्म
अरे हे बघ कापता कापता एखादा कावळा मोठं झालं तर आपल्या काय हा हातात आहे होय ती.
करायचं नाही मोठा, थोडासा एक कवळा कमी पडावा असं कापायचं आणि बंद करायचं, असं करायचं.
बरं बरं थांब आता एवढं कापतो.
काँग्रेस काँग्रेस द्या टाकून, काँग्रेस गवत आहे का ते, ते टाकून द्या, लय अंग खाज होते त्यांनी.
खाजू दे
हां ते ते हो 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 हो
टाकून देऊ हे का बरोबर काटे आहे ते बाबा
ते सूर्या गावताला बघा ते हे यायला लागले.
काय
हो
याला होय कुसळ काय
हो कुसळ येईल ना त्याला.
इथं तरवटच आहे म्हणे सगळं तरवटच आहे ते.
हा मग ती सोडून द्या ना, पुढे घ्या ना ते तिकडे. चला मग वास मारायला मग तेच तेच म्हणलं मी तुम्हाला, ते सोडा तिकडे घ्या पुढं,
हे वास मारतोय तरवट पुढं जायचं तरवटच आहे सगळं. काय सगळं कापून
पुढं घ्या ना, पुढं घ्या.
गवत कसलं पाहिजे, येडवाकडे बी असू दे, निर्मळ पाहिजे गवत.
पण नादर पाहिजे, वासना आला पाहिजे, लयच वास यायला त्याचा ग.
हम्म तरवाटाचाच वास यायला. अरे ह्याच्यात सोयाबीन आहे कसं रे?
हम्म सोयाबीन कशाला घ्यायची आपल्याला? वरचं वरचं घ्यायचं ना, वरचं गवत घ्यायचं.
वरती वरती घ्यायची
सोयाबीन कशाला घ्यायची आपल्याला?
आणि दिसत नाही एखादं येईन वर पडून
नाही येत, बघून घ्यायचं होईन तेवढं. एकदा जागा होऊस तर, जागा झाली की झालं.
यायचं नाही रे.
झाली का जागा? जागा होऊस तर येईल का सोयाबीन?
सोयाबीन हम्म
येईल सोयाबीन आली का टाका
सोयाबीन आहे ना, हातात येते पण सोयाबीन.
लय वडायला जरा भरा भरा, लय वडायला म्हणलं भरा भरा.
हा हम्म
दोन मिनिटातच भारा होतोय बरं, दोन मिनिटातच भारा होतोय.
हम्म दोनच मिनिटं झाली की झाली. ए तर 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 ही आली भारी.
हम्म येळा कसला आहे पण
हम्म
तुमच्या गवताचा येळा घरी ठेवला, दुसरंच घेऊन आला तुम्ही आपण.
आमचं कुठं, आमचं काय नाव आहे त्याच्या,
हा
नाव आहे मग त्याच्या,
गवताचा येळा म्हणून वेगळा आहे ना ते, गवताचा येळा, गवताचा येळा वेगळा आहे का नाही?
कोणतं बी आणायचं. आणि काय हाय हाय सोयाबीन नाही लागत धरा.
नाही का लागत? त्या तिकडे पुढे एक आहे बघा मालक चांगलं गवत,
ह्याच्यानं जायचं असं कसं.
भाराच होते पण हे. माझ्या टकोरा द्या मागून उरसाक राहिला तरी मी चलत चलत घेऊन येते. हा
गाडी बांधायची दोन्ही, नुसती गाडी धरला दोन्ही बांधतो गाडी.
दोन्ही
झालं बाबा हे इथं माझा.
तुम्ही बरं काय बी तसलं तोडू नका. तिला मुंडत पुन्हा मग या मुंडका झाला की लगेच तुम्ही हे करता. काय मालक आहे का ना त्याला पेक्षा त्या तिथं कोपऱ्यात त्या तिथं चला पुढं.
कुठं हे लय भारी ना.
भारी
हं कोणा म्हणते त्याला कुठंतरी एका जागे घ्यायचं म्हणे, तिथं तिथं करू करू टाईम जातो थोडा. मग कापू थोडं. हं पेंडीभर कापू एका म्हशीपुरता, म्हशीपुरतं कापू.
थोडं थोडं म्हणतात आणि लय मोठं कापतात बाबा तुम्ही.
बायला झाला मोठा भारा.
थोडं थोडं म्हणतात आणि लय कापतात.
लय दिवसापासून मग माझ्या ध्यानात होते हे पाऊसच काय सुटीत द्याय ना.
हं आता अजून सांगितलंय,
सोयाबीनच्या कडे येईन म्हणलं मस्त भारी घेऊन जा.
आता अजून सांगितलंय.
सांगू दे आता काय करावं या ना आल्यावर काय करा त्याला.
सोयाबीन ऐका ना, हे वाटतंय बाबा.
हा काय करा भी वाटतंय.
सोयाबीन मध्ये पाला असलेलं हे वाटतंय बाबा. येतो गाड्याचं मला पाला पाला रान दिसत नाही,
हम्म हो ना हो ना.
त्याच्यामुळे सोयाबीन मध्ये घुसायचं लय अवघड आहे.
झालं ना आता गळाला की सोयाबीनचा सगळा पाला, गळाला की म्हणलं सगळा सोयाबीनचा पाला.
हा हो त्याच्यानेच मी बी धाडस केलं ना त्याच्या.
हो ना हो ना.
हम्म. आणि माझ्यासारखा भेकडा कोणी नाही.
हम्म माणसाचा जन्मच भेकडा आहे.
हो.
माणसाचा जन्मच भेकडा आहे म्हणलं.
जीवाला भेव वाटतं म्हणे.
मग
हं? का नाही वाटत?
देवाला भी वाटतं
सोयाबीन मध्ये भेव बी घालतात लय हे असतंय बघ,
मग घडलेला आहे म्हणून बेव घालते ते, घडलेलं नसतं खायला बेव घालते.
त्याच्यामुळे मी सोयाबीन सोयाबीन मध्ये जातच नव्हतं.
पण काय गरज आहे का, थांबून यायचं जरा. झालं एकदा पाळा गळा चालू झाला की निर्मळ दिसती अवघं इकडून तिकडून चकट.
हम्म.
सोयाबीन काढा इळा नाही पाहिजे बघा.
ते काय
हो
असं गवत पाहिजे ना.
आणू का जाऊन धुडकं मी ते धुडकं आणू जाऊन
हं? आण बरं, आण बरं. आण आता घाल. जनावरांना पाणी पाजायचं अजून.
जाऊन आणते धुडकं मी तिकडलं.
चार वाजत आले.
तर मालकाने विचारलं पाहिजे माझे धुडके कुठं आहेत म्हणून. द्या माई माई धुडके म्हणाय पाहिजे. मागे त्यांनी बरं तर ठेवले ही सोयाबीन गोळा करायला आणले असते का धुडके? हा सोयाबीन काढायसाठी धुडके आणले असते ना?
हम्म? हम्म. उद्या आणून टाकतो, ये जाऊ दे.
हा
उद्या ये, आपल्याला आता गटोडे भरून घेऊन जाऊ. सकाळी ते आणून टाकावं लागतील तिथे.
बरं ऐका ना, झालं असलं तर बस करा, झालं असलं तर बस करा.
हम्म. आव थांब रे बाबा,
हो का इथं टाकले धुडकं.
उगाच इतकं इतकंच घेऊन जाऊ, कसं परवडायचं? सोयाबीनमुळे कापाय ना, सोयाबीन आहे याच्यात.
हम्म.